आता आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि ह्या संविधानातून सगळ्याला एक समान हक्क दिला ह्या जगण्याचा सगळ्या नागरिकांना आपल्याला, तर बाबासाहेबच्या ह्या संविधानामुळं पूर्ण आपला देश सुरक्षित आहे. आज देश पूर्ण समृद्ध होत आहे. जे डॉक्टर बाबासाहेब स्वप्न होतं तेच आदरणीय मोदीसाहेब त्याचं पुढं स्वप्न पुढं साकार करण्यासाठी काम करत आहेत. मला या ठिकाणी सांगावंच वाटतं, या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातील जे काही प्रश्न असतील ते पुढं मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी बरेचसे ह्या ठिकाणी जिल्ह्याचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि पुढेही दोन हजार एक चोवीसमध्ये आपण जर मला आशीर्वाद दिलात, या बुद्धाच्या चरणी मी या तुम्हाला वचन देतो की येणाऱ्या काळामध्ये कुठलाही काम असं पेंडिंग राहणार नाही. पाण्याचा प्रश्न असेल, जिल्हा रुग्णालय असेल आणि केंद्रीय विद्यालय असेल किंवा टेंभुर्णी रोड असेल, असे सगळे मी या ठिकाणी काम करेन. एवढंच या ठिकाणी मी आजच्या दिवशी सांगू इच्छितो.